रेल्वेने काढली 1,39,000 जागांची भरती. अर्ज आले तब्बल 2 कोटी 37 लाख. उत्तर प्रदेशमध्ये केवळ 62 शिपायांच्या जागाच्या भरतीसाठी तब्बल 93,000 अर्ज आले आणि त्यातले 3,700 अर्ज हे PhD धारकांचे होते. 2022च्या बातमीनुसार 8 वर्षात 7 लाख लोकांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या, पण अर्ज आले होते तब्बल 22 कोटी. मित्रमैत्रिणींनो, देशामध्ये आज बेरोजगारीची किती भीषण परिस्थिती आहे हे यावरून आपल्याला कळतंय. 2019 मध्ये आलेल्या या बातमीनुसार आज देशामध्ये गेल्या 45 वर्षांमधली सर्वात जास्त बेरोजगारी आहे. बेरोजगारीचे खरे आकडे लोकांपर्यंत पोहोचू नयेत म्हणून मोदी सरकारने आधीचे सर्व सर्वेक्षणं बंद केले. मात्र जेव्हाही कधी सरकारी नोकर भरतीच्या जागा येतात तेव्हा बेरोजगारीची ही भीषण परिस्थिती आपल्यासमोर येते. कारण आजकाल अगदी शिपायाच्या जागासाठी सुद्धा BTech, MTech, MBA इतकंच काय PhD झालेली मुलं सुद्धा अप्लाय करताना दिसत आहेत. नोकरी नसल्यामुळे आज पोरांचं लग्न होत नाहीये. बेरोजगारीमुळे आज तरुण गुन्हेगारी आणि व्यसनांच्या जाळ्यात अडकत चाललेले आहेत. बेरोजगारीमुळे आत्महत्येचं प्रमाण देखील खूप वाढतंय. सरकारने नुकतंच संसदेत मान्य केल्याप्रमाणे 2019 ते 2021 या 3 वर्षांच्या काळामध्ये तब्बल 36,000 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. या बेरोजगारीची कारणं काय आहेत यावर एक नजर टाकूयात. बेरोजगारी वाढण्याची 3 मुख्य कारणं आहेत. पहिलं, शेतीमधला रोजगार कमी होत चाललाय. दुसरं, छोटे उद्योग आणि व्यापार बंद पडत चाललेत, त्यातला रोजगार संपत चाललाय. आणि तिसरं, सरकारी नोकर भरती जवळपास बंद आहे. सरकारी क्षेत्राचं मोठ्या प्रमाणावर खाजगीकरण होतंय. थोडक्यात सांगायचं म्हणजे बेरोजगारी वाढण्याचं मुख्य कारण आहे मोदी सरकारच्या आर्थिक धोरणामुळे अर्थव्यवस्थेचं झपाट्याने होत जाणारं कॉर्पोरेटीकरण. कसं पाहूयात. बेरोजगारीचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे शेतीचं वाढत जाणारं संकट. तुम्ही आज कुठल्याही लहान शेतकऱ्याला विचारा, तो हेच सांगेल की शेती आज एक तोट्याचा धंदा आहे आणि याला कारण आहे मोदी सरकारचं शेती धोरण. नीती आयोगाचा दस्तावेज उघडपणे ही भाषा करतो की शेतीच्या कॉर्पोरेटीकरणामध्ये सर्वात मोठा अडथळा आहे लहान शेतकऱ्यांचा आणि त्यांना शेतीतून हकलून लावण्यासाठी सरकार हर तऱ्हेनं प्रयत्न करतंय. 3 शेती कायदे आणण्यापाठीमागे देखील हीच भूमिका होती आणि शेती संबंधित सरकारी बजेट कमी करण्यामध्ये देखील हीच भूमिका आहे.
2019 ते 2024 या 6 वर्षांच्या काळामध्ये शेतीवरचं सरकारी बजेट 30% कमी झालंय. या वर्षीच्या बजेटमध्ये एकूण बजेटच्या केवळ 2.7% वाटा मिळालाय. विचार करा, एक असं क्षेत्र ज्यावर 50% लोकसंख्या अवलंबून आहे, त्याला बजेटमधला वाटा मिळतोय फक्त 2.7%. आणि शेती संबंधित इतर मंत्रालयांच्या बजेटमध्ये देखील कपातच केली जाते. 2022 ते 2024 या काळामध्ये सरकारने खतांच्या अनुदानात 42% कपात केली आणि शेतकऱ्यांकडून किमान हमी भावाने पीक विकत घेऊन जनतेला रेशन व्यवस्थेमार्फत पुरवणाऱ्या अन्न अनुदानामध्ये 33% कपात केली आहे. म्हणूनच खते, कीटकनाशके, बी बियाणे, वीज हे सर्व महाग होत चाललंय आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना ना तर हमीभाव मिळतो ना तर पीक विमा. 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं तर सोडूनच द्या, पण उलट शेतकरी कुटुंबांवरचं कर्ज वाढत चाललेलं आहे. भीक नको पण कुत्रा आवर अशी शेतीची परिस्थिती मोदी सरकारनं करून ठेवली आहे. या धोरणांचा परिणाम म्हणूनच मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये दररोज जवळपास 30 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. शेतीतून काहीच उत्पन्न निघत नसल्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये जवळपास 4 कोटी लोकांनी शेती करणं सोडून दिलंय. जर शेती फायद्यात असती तर इतक्या मोठ्या संख्येनं हे लोक रोजगाराच्या शोधामध्ये शहरात आले नसते. सरकारने त्यांचा शेतीमधला रोजगार हिरावून घेतल्यामुळे आज त्यांच्यावर ही पाळी आली आहे. बेरोजगारीचं दुसरं मोठं कारण म्हणजे छोट्या क्षेत्राचं कंपनीकरण. मोदी सरकार किरकोळ व व्यापारी क्षेत्र देखील मोठ्या कंपन्यांच्या हाती सुपूर्त करतंय. मोठ्या कंपन्या रोजगार निर्माण करत नाहीत. छोटे उद्योग मोठ्या कंपन्यांपेक्षा कितीतरी अधिक पटीनं रोजगार निर्माण करतात. मात्र मोदी सरकारनं या क्षेत्राला देखील सोडलेलं नाहीये. पहिले नोटाबंदी, नंतर जुलमी GST, त्यामुळे या क्षेत्राचं कंबरडच मोडलं. 2014 ते 2018 या काळामध्ये व्यापारी क्षेत्रातल्या 43% नोकऱ्या कमी झाल्या आणि लघु क्षेत्रात 35% व मध्यम क्षेत्रात 24% नोकऱ्या कमी झाल्या. दुष्काळात 13वा महिना म्हणजे कोरोना महामारीच्या काळात देखील छोट्या उद्योगाला सरकारने कसलंही मदत पॅकेज दिलं नाही. त्यामुळे या क्षेत्रातले करोडो कामगार व व्यापारी बेरोजगार झाले. बेरोजगारीचं तिसरं मोठं कारण म्हणजे आज सरकारी नोकर भरती जवळपास बंद आहे.
2019च्या या आकड्यानुसार पूर्ण देशामध्ये केंद्र व राज्य मिळून तब्बल 60 लाख सरकारी पदं रिक्त आहेत. एकट्या महाराष्ट्रातच 2.5 लाख सरकारी जागा रिक्त आहेत. आणि दुसऱ्या बाजूला मोदी सरकार सरकारी क्षेत्राचं मोठ्या प्रमाणावर खाजगीकरण करत चाललंय. आज रेल्वे, बँका, नवरत्न कंपन्या, विमा कंपन्या हे सर्व खाजगी क्षेत्राला विकत चालले. त्यामुळे या क्षेत्रातले रोजगार मोठ्या प्रमाणावर कमी होत आहेत. आज अगदी देशाचं सैन्य सुद्धा कंत्राटी केलं जात आहे. अग्निपथच्या नावाखाली मोदी सरकार सैनिकांची कंत्राटी तत्वावरती भरती करतंय. केवळ 6 महिन्यांच्या ट्रेनिंगवर जेव्हा आपले अग्निवीर सीमेवर लढायला जातील तेव्हा त्यांच्या जीवाचं काय होईल? यामुळे आपलं सैन्य तर कमजोर होणारच आहे, पण याचा रोजगारावर देखील विपरीत परिणाम होणार आहे. याआधी भारतीय सैन्यामध्ये दरवर्षी जवळपास 50,000 तरुणांची भरती व्हायची. मात्र अग्निपथ योजनेमध्ये 4 वर्षानंतर 75% सैनिक बेरोजगार होणार आहेत. मग बेरोजगारीचे उपाय काय? जिथे समस्या तिथेच उपाय. बेरोजगारी कमी करण्यासाठी सरकारनं शेतीचं बजेट दुप्पट करण्याची गरज आहे आणि अन्नधान्याची सरकारी खरेदी वाढवण्याची गरज आहे. शेती जर फायद्यात आली तर एकट्या शेती क्षेत्रातच करोडो रोजगारांची निर्मिती होईल. त्यासोबतच सरकारने सर्व रिक्त सरकारी पदांवर तात्काळ भरती केली पाहिजे आणि त्यासोबतच जर सरकारने सर्वांना KG to PG मोफत व स्वस्त शिक्षण व सर्व नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा देण्याचं ठरवलं तर त्यातून अनेक शाळांची आणि दवाखान्यांची निर्मिती करायला लागेल आणि यातूनही लाखो रोजगारांची निर्मिती होऊ शकते. 60 लाख रिक्त पदांवर केलेली भरती व नवीन शाळा व दवाखाने यातून निर्माण झालेला रोजगार याची जर बेरीज केली तर सहजपणे देशामध्ये 2 कोटी इतका रोजगार निर्माण होऊ शकतो. याचसोबत सरकारने छोट्या उद्योग व व्यापाऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देखील दिलं पाहिजे. आता हे सर्व करण्यासाठी सरकारकडे पैसा नाही असं सरकार म्हणतं. खरं तर सरकारकडे पैसा आहे, पण सरकार अंबानी अडाणी सारख्या काही मुठभर श्रीमंतांच्या तुंबड्या भरण्यात व्यस्त आहे. मोदी सरकारनं गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये या मोठ्या कंपन्यांना 50 लाख कोटी रुपयांची करमाफी दिली आहे आणि 30 लाख कोटी रुपयांची कर्जमाफी दिली आहे. म्हणूनच एका बाजूला देशातील अब्जाधीश हे जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला देशातली गरिबी आणि बेरोजगारी वाढत चालली आहे. मोदी सरकार हे आजपर्यंतचं सर्वात जास्त रोजगार विरोधी, तरुण विरोधी, देशविरोधी सरकार आहे. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर हे सरकार बदलल्याशिवाय पर्याय नाही.